नाही त्याचा चौरंग केला ना तर लक्षात, आणि तुझी कुठली फौज आहे ना ती मग ती कुठली फौज येते ते बघू. सुनील शुक्ला अगेन हा one of the paid worker of युती सरकार, कळलं का? युती सरकारचे हे सगळे पोसलेले कुत्रे आहेत सगळे, की हे बिहारी आणि हे काय कंसनबा वगैरे हे सगळं पटेल का बाळासाहेबांना? हे सगळं निवडणुकीची आता ही जी काही महानगरपालिकेची निवडणूक आहे तोंडावर मतं मिळवण्यासाठी UP बिहारचे हे जे काय आता उरावर घेऊन बसलेले आहेत ना सगळे, आणि त्यांनी इथे बिहार भवन बांधून बघावंच ना, मग आम्हीही बघतो ना.
मुंबईमध्ये जे बिहारी राहतात त्यांच्या संरक्षणार्थ बिहार भवन मुंबईमध्ये स्थापन करू असं तेजस्वी यादव यांनी म्हटलेलं होतं. खरं तर मुंबई उत्तर भारतीय असा जो मुद्दा आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून ज्वलंत राहिलेला असा आहे. माझ्यासोबत सध्या यशवंत सर आहेत. सर, खरं तर उत्तर भारतीयांना मनसेचा किंवा राज ठाकरेंचा नेहमीच विरोध होता, कारण स्थानिक भूमिपुत्रांच्या न्यायासाठी, आणि आज तेजस्वी यादवांनी बिहारींच्या संरक्षणार्थ हा जो निर्णय आहे किंवा हे जे वक्तव्य आहे ते केलेलं आहे. खरंच बिहारी माणसांना मुंबईमध्ये संरक्षणाची गरज आहे का?
मला एक मुद्दा तुमच्याकडे क्लिअर असा करायचा आहे की बिहारमध्ये निवडणुका आहेत आणि निवडणुकांमध्ये मतं मिळवण्यासाठी त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये काहीतरी मुंबईत बिहार भवन बांधू वगैरे असं काहीतरी जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं आहे, बरोबर? आता ही वेळ का आली? त्याचं कारणच असं आहे, आता जो मुद्दा चालला आहे मतचोरीचा किंवा दुबार मतदार, कारण हे सगळे बिहारी आणि उत्तर भारतीय लोक आहेत ना, ह्यांचं मतदान त्यांच्या राहत्या राज्यामध्येही असतं आणि मुंबईत देखील असतं. हे कायद्याने गुन्हा आहे आणि हे त्या बिहारच्या आता तुम्ही जे काय यादव जे कोण आहेत, तेजस्वी यादव, त्यांना माहिती आहे की ते इकडचेही मतदार आहेत आणि ह्या मतदारांना आकर्षित करण्यासाठी अशी ते विधानं करतायत किंवा मॅनिफेस्टोमध्ये असे ते जाहीरनाम्यामध्ये असे काहीतरी उल्लेख करतायत किंवा आश्वासनं देत आहेत. खरं हा एक मुद्दा. पण दुसरी बाजू अशी आहे की तुम्ही बिहारी लोकांना मुंबईमध्ये का यावं लागतं ह्याचं कधी आत्मचिंतन करणार आहात का? ते रोजीरोटीसाठी ते मुंबईत येतात, तर तुम्ही तुमच्या राज्यामध्ये त्यांना रोजीरोटी उभी करू शकत नाही का? त्यांना रोजगार मिळवून देऊ शकला नाहीत ना इतके वर्ष, त्याबद्दल बोला ना की बाबा बिहारी लोकांना मुंबईत जावं लागणार नाही, आम्ही इथे इतके रोजगार उभे करू की त्यांना कशा मुंबईत काय इतर कुठल्याही शहरामध्ये जायची, बिहार सोडून जायची गरज भासणार नाही. अशा पद्धतीची वक्तव्य केली तर ती सकारात्मक वाटतील. ही सगळी निवडणुकीच्या तोंडावर मतं आकर्षित करण्यासाठी केलेली विधानं आहेत आणि त्यांनी इथे बिहार भवन बांधून बघावंच ना, मग आम्हीही बघतो ना.
कसं मनसेचं कसं उत्तर असेल याला?
मी सांगितलं ना, त्यांनी अगदी प्रयत्न तर करून बघावा.
मग मनसे काय करते ते दिसेल त्यांना.
सुनील शुक्लेही असं म्हणाले होते की मनसेच्या कार्यकर्त्याला त्यांच्याच कार्यालयात जाऊन ज्या दिवशी एखादा उत्तर भारतीय मारेल तेव्हा त्यांना आम्ही संरक्षण देऊ आणि आमच्याकडे वकिलांची फौज सुद्धा तैनात आहे, ईट का जवाब पत्थर से नहीं लोहे से देंगे, असंही त्यांनी म्हटलंय.
सुनील शुक्ला अगेन हा one of the paid worker of युती सरकार, कळलं का? युती सरकारचे हे सगळे पोसलेले कुत्रे आहेत सगळे. आणि राहिला ईट का जवाब काय पत्थर आणि काय तो म्हणतोय ना, त्यांनी एकदा यावंच, परत जातो का बघा. नाही त्याचा चौरंग केला ना तर लक्षात, आणि तुझी कुठली फौज आहे ना ती मग ती कुठली फौज येते ते बघू, कळलं काय? या वल्गना निवडणुकीच्या तोंडावर आता कॉर्पोरेशनच्या निवडणुका आहेत मुंबईमध्ये, त्यासाठी हे सगळे पेड वर्कर आता पैसे घेऊन सगळे ते काय ट्रोल्स करणं आणि हे सगळे धंदे करणं हे सांगितलेले आहे. ते काय बिचारे पैसे घेतात, सांगितलंय मालकाने सांगितलंय म्हणून बडबडतायत.
खरं तर छटपूजेचं जे आयोजन आहे ते मुंबईमध्ये आपल्याला असलेलं पाहायला मिळतं आहे. खरं तर हे कुठेतरी उत्तर भारतीय मतं आकर्षित करण्यासाठी केलेलं हे आहे का? कारण एकनाथ शिंदे सुद्धा जेव्हा बोलले होते तेव्हा कैसनबा असं म्हणून त्यांनी भाषणाची सुरुवात केलेली होती. एकूणच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा कितपत गेम चेंजिंग ठरेल?
एकनाथ शिंदे एकीकडे बोलतात आमची खरी शिवसेना, खऱ्या शिवसेनेच्या सन्माननीय बाळासाहेबांना हा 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 ह्यांचं हे ही जी भूमिका ही पटेल का हो? पटेल का ही भूमिका की हे बिहारी आणि हे काय कंसनबा वगैरे हे सगळं पटेल का बाळासाहेबांना? हे सगळं निवडणुकीची आता ही जी काही महानगरपालिकेची निवडणूक आहे तोंडावर मतं मिळवण्यासाठी UP बिहारचे हे जे काय आता उरावर घेऊन बसलेले आहेत ना, सगळे उरावर आपले येऊन बसलेत, या सगळ्यांची मतं मिळवण्यासाठी चाललेला हा खटाटोप आहे. ह्याचा बोध मराठी माणसाने घ्यायला हवा. मराठी माणसं जी काही इतर सगळ्या पक्षांमध्ये थोडी थोडी विभागली गेलेली आहेत ना, ती त्या विभागल्या गेलेल्या मराठी माणसांनी याचा बोध घ्यायला पाहिजे. सगळ्यांनी एकत्र येऊन राज ठाकरे साहेबांच्या मागे उभं राहिलं पाहिजे, कारण राज ठाकरे एकमेव माणूस आहे की जो मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी एकमेव माणूस सतत लढतोय. तो कुठल्याही राजकारणासाठी किंवा मतासाठी लाचारी करत नाहीये, कारण त्या मुद्द्याला धरून काम करतोय. राज ठाकरे हे महाराष्ट्रातलं असं एक व्यक्तिमत्व आहे ना, महाराष्ट्राचा ताल आणि तोल सांभाळण्याचं काम जर कोण करत असेल ते आमचे राजसाहेब करत आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जो काही आता जे काही राजकारण चाललंय, हे UP Bihar आणि हे काय छटपूजा, बाकी हे जे काय तो अबू आझमी काहीतरी बडबडतोय, तो शुक्ला काहीतरी बडबडतोय, यातून मराठी माणसाने बोध घेऊन भक्कमपणे सगळ्यांनी एकत्र येऊन एका महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या पक्षाच्या मागे उभं राहिलं, ताकदीने उभं राहिलं पाहिजे, मतदान ताकदीने करायला पाहिजे. कारण ह्या लोकांना हे जे काही उरावरून बसलेले लोक आहेत ह्यांना जर कोणी शह देऊ शकतो ते राजसाहेबच देऊ शकतात.
खरं तर आता 1 नोव्हेंबरला भव्य मोर्चाचं आयोजनसुद्धा करण्यात आलेलं आहे. तर हा जो मोर्चा आहे त्यानंतर जी महानगरपालिकेची निवडणूक येईल त्याच्यामध्ये कसा इम्पॅक्टफुल ह्या मोर्चाचा जो परिणाम आहे तो दिसेल?
नाही, मुळात हा मोर्चा जो आहे ना, हा मतदार यादीमध्ये ज्या काही घोळ आहेत, ज्या काही घोटाळे केलेले आहेत, जे काही घपले केलेले आहेत, याच्यासाठी निवडणूक आयोगाला जाब विचारण्यासाठी केलेला हा घेतलेला मोर्चा आहे. त्याचा थेट निवडणुकीशी संबंध जरी असला तरी त्याचा इम्पॅक्ट काय पडेल वगैरे हे मी आत्ताच नाही सांगू शकत. कारण त्याचं असं की आमचा हेतू शुद्ध आहे की मतदार याद्या ह्या पारदर्शक असल्या पाहिजेत, स्वच्छ असल्या पाहिजेत आणि निवडणूक प्रक्रिया देखील ही पारदर्शक असली पाहिजे. यासाठी निवडणूक आयोगाच्या मागे आमचा हा तगादा आहे. त्याचाच एक धागा पकडून आम्ही तो मोर्चा काढलेला आहे. तर त्यातून शहाणपण घेऊन निवडणूक आयोगाने त्या योग्य सुधारणा कराव्यात ही आमची माफक इच्छा आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न. मुंबई महानगरपालिकेच्या ज्या 12,000 कोटींच्या ठेवी आहेत त्या मोडण्यात आलेल्या आहेत, पण त्याच्या मागचं कारण असं म्हटलं जातं आहे की काही महत्त्वाची विकास कामं जी आहेत ती पार पाडण्यासाठी त्या ठेवी मोडल्या किंवा जे कर्मचाऱ्यांचे पगार आहेत ते देण्यासाठी ह्या मुदत ठेवी ज्या आहेत त्या मोडलेल्या आहेत. पण अशा गेल्या अनेक वर्षात 12,000 कोटींची घट याच्यात झालेली आहे, तर याचा परिणाम भविष्यात मुंबईकरांच्या खिशाला परत एकदा बसू शकतो का?
नक्कीच ना. बघा ना, तुम्हाला टॅक्सेस वगैरे सगळे महानगरपालिकेचे जे टॅक्सेस आहेत त्याच्यामध्ये वाढ होणार, कारण हा डेफिसिट भरून काढायचा तो जनतेच्या खिशातूनच काढणार तुम्ही. आणि ह्या सगळ्या गोष्टी, हे जे काही एफडीज मोडल्या जात आहे, हे केव्हापासून? जेव्हा एकनाथ शिंदे आले मुख्यमंत्री म्हणून तेव्हापासून हे सगळं चालू झालं आहे. जोपर्यंत हे एकनाथ शिंदे किंवा हे फडणवीस साहेब हे जे जोपर्यंत बसलेले आहेत तोपर्यंत हीच वेळ येणार आहे महानगरपालिकेवर. म्हणून लवकरात लवकर निवडणुका होऊन एका चांगल्या पक्षाचा, जो मराठी माणसांचा आणि मुंबईच्या हिताच्या गोष्टी करतो अशा पक्षाची सत्ता येणं गरजेचं आहे. आणि हे जे सत्ताधारी आहेत ह्यांना लोकांनी लाथाडलं पाहिजे, नाहीतर ही परिस्थिती उद्या असं होईल की मुंबई महानगरपालिका एक समृद्ध महानगरपालिका जी म्हणून नावाजली गेलेली आहे ती उद्या एखादी एक रसातळाला गेलेली महानगरपालिका म्हणून होईल, यात काही शंका नाही आहे, कारण होऊ शकतं असं. आणि हे न होण्यासाठी लोकांनी विचार करणं गरजेचं आहे की ह्या अशा लोकांना निवडून देणं कितपत घातक आहे आणि आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीसाठीच नुसतं नाही तर आपल्या खिशाला जे टॅक्सेसच्या स्वरूपात जो भार पडणार आहे याचाही लोकांनी विचार करायला हवा.
मुंबईकरांच्या खिशाला येत्या काही काळात नक्कीच टॅक्सेसचा, कराचा जो भार आहे तो त्यांच्या खिशावरती पडणार आहे. आणि त्याचसोबत मराठी उत्तर भारतीय हा मुद्दासुद्धा आता मोठ्या प्रमाणावर परत एकदा कुठेतरी डोकं वर काढतोय का, हे सुद्धा या सगळ्यातनं एक समोर येत आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.